महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना, स्मृतींना आणि विचारांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव शौर्य दिन, या शौर्य दिनाच्या निमित्ताने त्या संग्रामामध्ये जे धारातीर्थी पडलेले आहेत त्या अज्ञात सैनिकांनासुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. भीमा कोरेगावचा शौर्य दिन हा आज संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होतो आहे आणि हा साजरा करणं आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. त्यानुसार या भीमा कोरेगावचा इतिहास समजून घेणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगावच्या रणसंग्रामास यंदा दोनशे सात वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त भीमा कोरेगाव शौर्य दिन हा साजरा करणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. खरं म्हणजे भीमा कोरेगावचा इतिहास हा जाणून घेत असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की प्राचीन काळामध्ये नागवंशी, मुस्लिम राजकर्त्यांच्या काळामध्ये महार आणि बाबासाहेबांच्या काळामध्ये ज्यांना बहिष्कृत असं म्हटलेलं आहे त्याच लोकांना पेशवाईच्या काळामध्ये नाक असं म्हटलेलं गेलेलं आहे आणि अस्पृश्य म्हणून सुद्धा संबोधल्या गेलेलं आहे. फुले आंबेडकरी चळवळीमध्ये त्यांना आपण आज बौद्ध म्हणत आहोत. असा हा बौद्धांचा सामाजिक प्रवास आज आपल्यासमोर मांडणार आहे. आंबेडकरी चळवळीच्या पूर्वी म्हणजेच इंग्रजांच्या आणि पेशवाईंच्या काळामध्ये या देशातील अस्पृश्यांची स्थिती कशी होती याचा जर आपण आढावा घेतला तर असं दिसून येतं की इंग्रजांच्या आणि पेशव्यांच्या अगोदरसुद्धा मुस्लिम राजकर्त्यांच्या आणि एकूणच त्या काळामध्ये महार सैनिकांची फार मोठी फौज अस्तित्वात होती. तशीच ती इंग्रजांच्या आणि पेशव्यांच्या सेनेतसुद्धा अस्तित्वात होती. या फौजेचं वैशिष्ट्य असं होतं की ही जी महार फौज आहे ही अतिशय शूर आणि पराक्रमी होती. मुस्लिम राजकर्त्यांना महारांचं शौर्य आणि पराक्रम हे पाहिलेले होते, त्यामुळे महार सैनिक आपल्या विरुद्ध कधीही उठाव करतील अशी भीती त्यांच्या मनामध्ये होती.
आणि तीच भीती पुढे इंग्रजांच्या आणि पेशव्यांच्या मनामध्ये सुद्धा घर करून बसलेली होती. आणि म्हणूनच महार यांनी आपल्याला भविष्यकाळामध्ये काही त्रास देऊ नये किंवा ते आपल्याला जड जाऊ नये यासाठी मुस्लिम राजकर्त्यांनी आणि इंग्रज राजकर्त्यांनी त्याचबरोबर पेशव्यांनीसुद्धा महारांच्या बहादुरीला लगाम घालण्यासाठी त्यांना केवळ जहागिरी न देता सनदा दिलेल्या आहेत आणि त्या सनदासुद्धा प्रस्थापितांची गुलामगिरी करणे अशाच स्वरूपामध्ये दिलेला आहे. या सर्व गोष्टींचा उल्लेख इसवी सन एक अकराशे एकोणतीसमध्ये बेदरच्या बादशहाने शूर महारांना बावन्न हक्काची सनद दिल्याचा इतिहास तेवढा प्रसिद्ध आहे. महारांच्या पराक्रमाचा दैदिप्यमान इतिहास त्या लोकांनी दडपून टाकलेला आहे. तशी शक्यतासुद्धा इतिहासकारांनी वर्तवलेली आहे. परंतु इतिहासकारांनीसुद्धा मुसलमानांचा, मराठ्यांचा, ब्राह्मणांचा आणि राजपुतांचा इतिहास मोठ्या प्रमाणामध्ये लिहिलेला आहे. परंतु तसा पराक्रम हा जो महार सैनिकांनी केलेला आहे याचा इतिहास लिहिताना मात्र विकृत दृष्टिकोन ठेवून तो दडपून टाकलेला आहे, हेही एक कटू सत्य आहे. विठू महार असेल, गोत महार असेल, सिद्धनाक महार असेल, या अनेक महारांच्या शौर्यकथांना केवळ दंतकथांचे स्वरूप देऊन त्यांनी शूरवीरांच्या शौर्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सुद्धा वास्तव या देशाच्या इतिहासामध्ये दिसून येते. ज्याप्रमाणे या महार शूरवीरांच्या रक्ताने हा इतिहास माखलेला आहे, तसेच तो या शूरवीरांच्या शौर्याने उजाळला देखील आहे. आणि त्यांच्या शौर्याच्या आणि पराक्रमाच्या साक्षी म्हणजे त्यांना दिलेल्या केवळ सनदा ज्या आहेत त्या सनदा फक्त उपलब्ध आहेत. त्या काळामध्ये त्यांची जी स्मारके उभारलेली आहेत अशाचपैकी एक स्मारक पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यामध्ये भीमा नदीच्या काठी असलेलं जे कोरेगाव आहे त्या कोरेगाव येथे शूर महारांच्या स्मरणार्थ इंग्रजांनी पंच्याहत्तर फूट उंचीचा एक विजयस्तंभ उभारलेला आहे. हा विजयस्तंभ भारतीयांनी किंवा स्वकीयांनी न उभारता इंग्रजांनीच का उभारला याची कहाणी अतिशय रोमहर्षक आणि प्रेरणादायी आहे. हा इतिहास जाणून घेत असताना आपल्याला हे लक्षात येतं की सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात असलेलं पुणं हे शहर काबीज करण्यासाठी पेशव्यांचे सेनापती हे आपल्या प्रचंड सैन्यानिशी पुण्याकडे निघाले. त्या सैन्यामध्ये अठ्ठावीस हजार तलवारधारी सैनिक आणि घोडदळसुद्धा होतं.
त्याच काळामध्ये पुण्यामध्ये जो ब्रिटिश अधिकारी नियुक्त होता त्याचं नाव कर्नल बर्ड. याच्याकडे केवळ दोन तोफा आणि तीनशे घोडेस्वार एवढेच सैन्य होतं. आणि विशेष म्हणजे त्याच्या मदतीला बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे पाचशे महार हे सैनिकसुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा नदीच्या किनारी असलेल्या कोरेगाव या गावामध्ये या दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालेलं आहे. आणि अशावेळी संख्येने कमी असूनसुद्धा बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे हे जे महारशूर सैनिक होते हे घाबरले नाहीत किंवा पळूनसुद्धा गेले नाहीत. याउलट बारा तास यांनी लढून त्यांना सैनिकांची दानादान उडून दिली, त्यांची मोठ्या प्रमाणात कत्तल केली आणि त्यांचा दारुण पराभव केला. बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे हे जे शेकडो महार सैनिक होते हे सुद्धा यामध्ये धारातीर्थी पडले. त्यांच्या स्मरणार्थ त्याच कोरेगावामध्ये एक भव्य विजयस्तंभ इंग्रजांनी उभारला. या सैनिकांची नावे कोरलेली आहेत आणि या सैनिकांच्या शौर्याच्या आणि पराक्रमाचा इतिहास जो आहे हा जर आपण शोधायला गेलो तर असं आढळून येतं की हे जे महार सैनिक आहेत हे अतिशय लढाऊ वृत्तीचे, निर्भय मनाचे आणि रणधुरंधर असे होते. त्यांच्यामध्ये चिकाटी, सचोटी आणि हातोटी या अंगभूत गुणांचा भरणा होता आणि त्या बळावरच त्यांनी हा पराक्रम केलेला आहे. याचा अर्थ समजून घेत असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की चिकाटी म्हणजे लढण्याची जिद्द, सचोटी म्हणजे प्रामाणिकपणा आणि हातोटी म्हणजे युद्ध कौशल्य. या तीन गुणांच्या बळावर या पाचशे सैनिकांनी हे युद्ध जिंकलेलं आहे. युद्ध जिंकल्यानंतरही सैन्याचा जो नायक होता तो सिद्धनाक महार हा मात्र जिवंत होता आणि त्यामुळेच युद्ध लढूनसुद्धा या कोरेगावच्या स्तंभावर त्याचं नाव जे आहे ते कोरलेलं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण तो हुतात्मा झालेला नव्हता. या स्तंभावर हुतात्मा झालेल्या तेवीस सैनिकांची नावं आहेत. प्रश्न असा आहे की या पाचशे सैनिकांनी पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सैनिकांचा पराभव कसा केला? हे महार सैनिक इंग्रजांच्या बाजूने का लढले? त्यांनी कोणती नीती आखली? असे कोणते ध्येय समोर ठेवले आणि कशाच्या बळावर हा विजय प्राप्त केला? या प्रश्नाच्या अनुषंगाने या घटनेचा शोध घेतला पाहिजे. म्हणून पहिला प्रश्न असा आहे की महार सैनिक इंग्रजांच्या बाजूने का लढले?
त्याचं उत्तर असं आहे की पेशव्यांनी त्यांच्यावर अतिशय अन्याय अत्याचार केले होते. अस्पृश्यता, जातीभेद यामुळे त्यांच्यावर जे अत्याचार होत होते, त्यांची मोठी फौज असूनसुद्धा त्याची दखल घेतली जात नव्हती आणि म्हणून केवळ पेशव्यांचा सूड घेण्यासाठी हे जे या सैनिकांचा पराभव त्यांनी कसा केला यासाठी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे जे पाचशे सैनिक होते हे अतिशय धाडसी, अतिशय निर्भय आणि जीवावर उदार होऊन लढणारे होते. त्यांच्यामध्ये जिंकण्याची जिद्द होती. त्याचप्रमाणे त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे हे युद्ध लढलं होतं, रणनीती आखलेली होती आणि म्हणून त्यांच्याकडे हे युद्ध लढण्याचं कौशल्यसुद्धा होतं. त्या काळामध्ये या पाचशे सैनिकांना अशी पदवी दिली होती की त्यांना खरं म्हणजे हुलस्वार या नावाने ओळखलं जात होतं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो गनिमी कावा होता, जो गनिमी कावा युद्धामध्ये वापरला जात होता, त्याच पद्धतीने शत्रूला हूल देऊन त्याला जिंकण्याचं काम ही तुकडी करत असे आणि म्हणून या पाचशे सैनिकांना हुलस्वार असं म्हटलं होतं. त्या हुलस्वारीची नीती त्यांनी या युद्धामध्ये आखली होती आणि त्यानुसारच कोरेगावच्या गल्लीबोळात घुसून त्यांनी शत्रूला कापलेला आहे आणि हा महान विजय मिळवलेला आहे. म्हणून आपण लक्षात घेतलं, पाचशे महारांचं नेतृत्व सिद्धनाक महाराने केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच लाख लोकांना धम्मदीक्षा दिली. आज गरज आहे ती या पाच कोटी बौद्धांना एक या झेंड्याखाली आणण्याची, एकतेने राहण्याची आणि संघभावना जोपासण्याची. आजचा हा जो संघर्ष आहे हा तलवारीचा नसून वैचारिकतेचा आहे आणि त्यासाठी वैचारिक प्रगल्भता, निस्वार्थ वृत्ती आणि एकजुटीची आवश्यकता आहे. या पद्धतीने जर आपण वागलो तर तीच खरी श्रद्धांजली या मानवंदना या स्तंभास ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीस रोजी या स्तंभास भेट दिलेली आहे आणि तेव्हापासूनच या भीमा कोरेगाव येथे हा उत्सव साजरा करण्याचा प्रघात पडलेला आहे. आणि त्याचं कारण असं की बाबासाहेबांचे जे वंशज आहेत ते फक्त रामजी सपकाळ आणि मालोजी सपकाळ यांच्यापुरतेच आपण जाणतो, परंतु त्याही अगोदरचे बाबासाहेबांचे पूर्वज हे नाक परिवारातील होते आणि सिद्धनाथाच्या सिद्धनाकाच्या परिवारातील होते याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती आणि म्हणूनच त्यांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी या स्तंभाला भेट दिलेली आहे आणि तेव्हापासून हा उत्सव नियमितपणे साजरा करण्यात येतो.
भीमा कोरेगाव येथे इंग्रजांनी निर्माण केलेला हा विजयस्तंभ याची पायाभरणी मार्च एकोणीसशे एकवीस साली झाली. मार्च बावीस साली त्याचे काम पूर्ण करण्यात आलं आणि हा विजयस्तंभाचा चबुतरा जो आहे हा तेहतीस बाय तेहतीस फुटाचा इतका विस्तीर्ण असून संपूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेल्या या स्तंभाची उंची पासष्ट फूट आहे. आणि या शौर्यगाथेतील मुख्य मुद्दा असा आहे की आपले पूर्वज हे मुसलमानांसाठी लढले, इंग्रजांसाठी लढले की पेशव्यांसाठी लढले हा मुद्दा गौण ठरतो. आपण त्यांना मानवंदना जी द्यायची आहे ती यासाठी द्यायची आहे की आपले पूर्वज हे शूरवीर होते, शौर्याने आणि धाडसाने लढणारे होते, त्यांनी अनेक लढाया जिंकून दिलेल्या होत्या, ते एकतेने लढणारे होते, एक विचाराने राहणारे होते, ते जिद्दी आणि प्रामाणिक होते, म्हणूनच त्यांनी अनेक लढाया जिंकून दिलेल्या आहेत. त्यांच्या या सद्गुणांचा वारसा घेऊन आज आपणही अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी, हक्कांसाठी लढले पाहिजे. त्यासाठी वैचारिक प्रगल्भता, एकता आणि निस्वार्थ वृत्तीने संघर्ष करण्यासाठी सतत तयार राहणे हीच खरी त्या कोरेगावच्या विजयस्तंभाला मानवंदना ठरेल, त्या अज्ञात वीरांना मानवंदना ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या प्रसंगी या सर्व अज्ञात वीरांना आपण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या स्मृतींची जपवणूक करून त्याला उजाळा दिला पाहिजे, एवढंच फक्त या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे. धन्यवाद. जय भीम.